काय झालं योगिता, काऊन बसली?
काही नाही, तशीच बसले होते. चालले का तुम्ही?
नाही बा, एक सुख भेटलं की दुसरं चाललं जाते मला आयुष्यातून.
म्हणजे?
<laughs> म्हणजे आता पाय, तिकडे होतो मी मस्त बॅचलर सारखं जीवन जगू राहिलो, काही टेन्शन नाही, हा काही टोली कटकट नाही, आईचं डोकं दुखी नाही, मस्त मला तर वाटे मस्त एकटा जीवन सदाशिव, मेस खा, नोक ड्युटीवर जा, घरी या, काही नाही. मग आता तिकडे पण मग आता हे नव्हतं ना, मग आता हे सुख आहे तर मग आता ते जाऊ दे. मग आता घरी काही दिवस किराणा आणतो, भाजीपाला आणतो, दूध आणून दे, गुलाबजामचं पाकिट आणून द्या, हेच आणून दे, तेच आणून दे, हे करतो. <laughs> मग जातो डबल. अगं थांबतो म्हटलं 8-10 दिवस अजून.
<laughs> हो, पण मग तुम्हाला तर तुम्ही तर सुट्टी नव्हती काढली ना?
काय दिला मेल टाकून, देते तर देते सुट्टी, नाही तर काढून टाकते कामावर. जाऊ दे, एकाच कंपनीच्या माथा आहे का आपल्या काय, हे नाही तर और सही, और नाही तर और सही, और नाही तर और सही. हा.
आ? <laughs> म्हणजे काय काय नोकरी का हजर आहेत का तुमच्यासाठी?
अरे लाईन लागते लाईन, पण मी करत नाही म्हणून.
बस झालं बस झालं, एक तर नव्हती लागत, चालले मोठे.
<laughs> सरक तिकडे.
<laughs> म्हणजे तुम्ही खरंच जाणार नाही का? थांबून राहिले का?
हो थांबतो म्हटलं काही दिवस. आता म्हटलं बा बायकोने एवढी चांगली गुड न्यूज दिली न काय म्हटलं जाऊ द्या, पैसा तर कमवाच लागते म्हणा. वा वा कमवू, पण थांबतो 2-3 दिवस. बाबा म्हणत थांब, पण थांबतो.
म्हणजे बाबांना म्हटलं म्हणून थांबता?
हो, तू का मला थांब म्हणतं का? तू तर म्हणतो का, जा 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 जा, नोकरी करा नोकरी करा, पैसे कमवा, तुम्ही कमवा आणि मलाही कमवू द्या.
तुम्हाला राग आहे अजून आहे ना माझा? सॉरी म्हटलं ना मी. नाही, मला काही एवढा पैसा पैसा नाही हो, पण मला करिअर ॲम्बिशन्स ते थोडं जास्त वाटलं. पण मी सॉरी म्हटलं ना की खरंच माझं चुकलं बा, मी चुकीच्या दोन गोष्टींना कम्पेअर केलं, तसे नसते. बरोबर आहे, स्वीटूताईने बरोबर सांगितलं मला, या गोष्टीशी दुसऱ्या गोष्टीचं कम्पॅरिझन होऊच शकत नाही. पण चुकते ना कधी कधी माणसाचं, जाऊ द्या ना आता, मनात काही ठेवू नका.
मॅट आहे का का मनात आणि गिनात काही हे आहे का? मी का सासू आहो का? हा? <laughs> सुनीनं मला असं म्हटलं होतं, थांब आता तिला दाखवतोच, किंवा मग सून थोडी आहो. नाही सासून बाई मला लय त्रास दिलता, आत्ता बुडी म्हातारी झाली की दाखवतो तिले गंमत, कुठे जाईन माझ्या हाताखालीच येईन. असं सुना डाव ना ठेवत का तुम्ही सासायचा, आणि सासा ठेवता सुनायचा. मी सुनही नाही आणि सासूही नाही, त्याच्यानं मी काय मनात ठेवू?
<laughs> तुम्ही तर खूपच आहे. <laughs> आईला पण मी माफी मागितली.
हो सगळ्याले मागितले, चांगलं झालं. आता डोक्यातले तेच ते नको, आता खुश राहायचं, जेवढं खुश राहिलं तेवढं खुश राहायचं. आई सांगते तसं तसं ऐकायचं, आता सांगते तसं ऐकायचं. हा, अन छान स्वतःची काळजी घ्यायची. हा, हे दिवस एन्जॉय कर योगिता, हे दिवस जन्मात नेहमी नेहमी नसतात येत. हा नाही तसे आपली तयारी आहे, आपला काही विषय नाही, पण ते तू पाय बा.
<laughs> जा ना हो.
<laughs> खरंच हे दिवस एन्जॉय कर. हे अनुभव असतात, हा आनंद असते, हाही आनंद घेतला पाहिजे. हा आता बाकीचं कोणतंच टेन्शन घेऊ नको, कोणताच विचार करू नको. हा मस्त चांगलं खायचं, हा आई सांगते आता सांगते तसं राहायचं, हा चांगले चांगले पुस्तकं वाचायचे, फालतूचं तेच ते तेच ते डोक्यात नाही घालायचं. नोकरी जॉब ते पुढे करणंच आहे. हा पुढे करणंच आहे सगळं. आता पहिले स्वतःची काळजी, आपल्या बाळाची काळजी. हा.
नाही बरोबर आहे. हां स्वीटू ताई काय म्हणत मग तुम्ही गेले तर काही बोलले असतील ना मला, माझ्यावर चिडलेले असतील ना? मला मागे मला तोंडावर काही नाही, पण मागे म्हटलंच असेल त्यांनी की योगिता मूर्ख आहे का, योगिता असं आहे का तसं आहे. तर तुम्ही नेऊन दिलं तर गाडीत काही म्हटलं का?
हा हा हे पाय, ती माझ्या घरचे येतच नाही. जे बोलायचं आहे ना ते तोंडावर म्हणत होते. आणि स्वीटूचं बिचारीचं ते तोंडावरही म्हणत नाही कोणाला आणि मागेही म्हणत नाही कोणाला. तिचा तू नादीच नको लागू. पण भले आईला जे वाटलं ते आई तोंडावरच म्हणते, मागे म्हणणार नाही. तू ते पाहिलंच असेल तिचं रूप. तू लवकर आवरलं म्हणून, नाही तर तुझी हकलपट्टी असतीच.
काय हो, मी जातच नसते.
असं थोडी असते. <laughs> कोणतं आईला का तुला कसं वाटते का, आईला तुला वाटते का काढून देते? तिचं ते चिडली होती म्हणून बोलली तशी, नाही तर आईला म्हणजे आईचा तुझ्यात खूप जीव आहे. आता जाऊ दे, ते झालं गेलं विसरून जा, गंगेला मिळालं. आता चांगलं चांगलं विचार करा आणि चांगलं चांगलं वातावरण ठेवा घरात, मग तसे संस्कार लेकरावर होतात. नाही तर ती असं चिन लडकं भांडकुदळ, मग काय करणार? अहंकारी ॲरोगन्स वालो, मी मी मी, मग काय करणार? मी मी मीच. हा.
हा घ्या घ्या घ्या, बोलून घ्या, मला बोलून घ्या.
अरे वा, आता तू एवढं बघता आम्हाला थोडंसं बोलू तर दे.
सॉरी.
तो झालं बाबा, ते लेकरू तितकंच शिकीन, सॉरी सॉरी सॉरी. त्याला समजणार नाही. त्याला कोणा काही म्हटलं का रे तुझं नाव काय, म्हणे सॉरी. तू जेवला का रे? सॉरी. तू शाळेत जातो का रे? सॉरी. त्याला एकच शब्द पाठवीन ना, त्याला दुसरं काही शिकवावं लागेल ना. आ, <laughs> बरं झालं आलो मी घरी. एवढे मोठे वडे मलेच असतील हे. खातो बा. पाणी प्यायला आलो तर वडेच भेटले. <laughs> बरी मोनी आली नाही, मोनी आली असती तर यातले घेतच होती ते आणि दांगडी करत होती. त्याच्यापेक्षा मी खाऊन घेतो, मोनीले माहीतच नाही होऊ देत.
अरे बाय सोन्या घरी. सोनू, ए सोनू, तू आहे का का मांजर आहे?
बोका आहे बोका, दोन पायाचा, दूध नाही पेत तो, वळा खाते वळा.
<laughs> बोके आला का घरी? बाई आली का घरी?
नाही, ते नाही आली, ते घेऊन राहिली.
काय रे, तिला घेऊन येत जाणं. ऊन झालं, मी म्हणतच होती अजून आले नाही ते. बरं हे पाय बाबू, हातपाय धुईन या आंघोळीले, मग नाश्ता करू आपण. मस्त नाश्ता केला आपल्या घरी.
<laughs> मम्मीला काय माहिती नाश्ता तुम्ही करू नाही राहिलो. हा मिरची कोण ठेवली पण आई ना याच्यात. मम्मी मी नाश्ता करून राहिलो, तू टेन्शन नको घेऊ. धुई तू धुना ते पटपट धुई. मम्मी ही माझी प्लेट तुला काढून ठेवली ना.
कोणती प्लेट रे? हा मी काढली की नाही. ए पोरा थांब ना.
तू टेन्शन नको घेऊ, मी घेतलं. प्लेट होती ना ते घेतलं मी. का रे का रे का रे, एवढे मोठे वडे खाऊ राहिला का तू? का का ए याला एवढे दिले का हे मिरच्या आणि गिरच्या? हा, त्याचे पोट दुखील ना. काही समजते की नाही तुला? इतकं देतं का त्याले?
हेट बाई, हाल का सुचू देत नाहीत ना. म्हटलं कपडे धुतो, ऊन होऊन राहिलं. आले काय घेतलं रे सोन्या?
अ पप्पा, मम्मीनं माझ्यासाठी काढून ठेवली नाही प्लेट, तुम्हाला अशी ना दुसरा कलाकाली करता. मम्मीनं नाश्त्याले केलं ना, वडे केले ना नाश्त्याले.
अरे मियाडा, एवढी मोठी प्लेट खाऊन राहिला का तू? सगळेचे आहेत ना ते, तुला अक्कल नाही का रे सोन्या? एक घेतला उचलून घेतली एवढं मोठं अवघडासारखं प्लेटच्या प्लेट पुढे.
एक वडा आहे का? मला मला वाटलं ही प्लेट मालीच आहे का. एका वड्या नाही होत, मी दोन घेतो. नाही नाही, तीन तीन घेतो, तीन घेतो. अरे वेगळं घे ते, काय पागलासारखं तुला समजत नाही का हो? झाकून का का लेकराला द्या हा, त्याला समजते काय?
बाबा मी अजून काढलंच नाही ना. म्हटलं हे दोघं खेळायला जायला, तुम्ही बाहेर आ. बनवले म्हटलं आज सुट्टी आहे, सगळेजण घरी आहे, तर म्हटलं मस्त मुगाचे वडे बनवले. आणि म्हटलं तू बंद कपडे धुवून येतो. हा आला कधी खायला बसला मला माहित नाही. सोन्या, एवढी मोठी प्लेट नसत घे, सगळ्याचे आहेत ना ते. आणि जाय मोनीले बोलावणार, जाय मग सगळेजण गरम गरम वडे खा.
मोजू दे मला पहिले. माझं तीन घेतले तर तुझे तीन, त्या मोनीले एकच दे, तिचं पोट दुखीन. बाबाचे तीन. मम्मी अजून दोन उरून राहिले, ते मी घेऊन घेतो. मोनीला सांगू नको, मी पहिले खातो, मग मोनीले म्हणतो याले बी एकच दिला, आणि मग त्या मोनीले एकच देतो. मम्मी मला पहिले खाऊ दे, मस्त झाला. काय हराम पोरगा आहे. अरे बहीण होई ना तुई, तिले सोडून खातं का लेका? हा जाय तर बोलव ना तिले पहिले.
सोन्या असं करत असत काय? जय बाईले बोलावणार, सगळेजण मोजून मोजून घ्या. भरपूर आहेत ना. हा असे प्लेटीत घेऊन ये बापा, कोणा पाहिला तर म्हणजे ना गोराच आहे, असं चांगलं नसते, दुसऱ्या प्लेटमध्ये घ्यायचं असतात आपलं.
मला प्लेटन घेत जाऊ तिकडे, मला पहिले वडे घेऊन घे मला, नाही तर तुम्ही लोक खायला बसले की मला काय उरून द्या सांग. होय त्यातले दोन वडे आईले नेऊन देव. जाय चार ने चार. हा नंतर तो लाईना गेला ड्युटीवर, आपस ते पोरगी खाईन एक, त्याच्या पोरीला देईन आणि आईचा आणि बाबाचा चार दिन येऊन. मग यातले नाही मला घेऊन घेऊ द्या पहिले चार यातले त्याचा नावाच्या घरी, तर मग मला काय राहते?
काही द्यायला लागत नाहीत, काही त्याची काही नवई आहे का? मी काही जास्त केले नाहीत, थोडीशी डाळ भिजू घातली तुम्ही, वाटीभर तर डाळ भिजू घातली मुगाची आणि त्याच्यातच केले.
मग काय झालं, हे एवढं मोठं ताटभर आहे ना, दे त्यातले चार वडे द्यायले. केलं काही तर द्या.
मग त्याच्याही घरी काही काही बनते. काल तिनं आलू बोंडे केले ते म्हटलं, हा दिला का तुम्हाला एक, का तुमच्या लेकराला एक दिला? हा तिचं चालूच राहते काही काही करणं. मागे तिनं इडल्या केलत्या, लागे हे भजे आणि वडे तर कितीकच खेप करत असतील काही नवई नाही. हा कधी म्हणते का की घे रे सोम्या दोन भजे, का म्हणे नेतो बापाला एखादा भजा म्हणते का? हा आणि गिम्मिट टिमिट केलं नाही मी, आता 7-8 वडे केले, त्यातले लागे 4 तर ते देऊ. हा लेकरं खातील, आपण काय खाता?
काय जीवनी आहे स्व, त्याला खायचं चीत आहे, काही पाहिलं नाही काय? अहो देणं, मायबाप आहेत ना माले म्हणून म्हणतो. ते लेकरू आहे बिचार, दिलं तर काय वाया चाललं? त्या पोरीनं खाल्लं एखादा वडा तर काय तुला काय काय तुला झिंजणार आहे काही? दे माझ्या हिशाचे देऊन दे, मी नाही खात, मला नाही नवाई, तुलेच नवाई आहे, खाय तूच.
खाना आता एखादा.
मला नाही खायचा.
लयच उपट माणूस आहे ना खरं ना. हा ये दे ते दे ते दे ते दे, ते एवढाला करतात तर काही देतात का मला लेकराला? एक फत्तर फेकून मारतात का? हा तेले नाही, तेले नाही माणूस की याच माणसाला दुनिया भराची येऊन पडली. अरे डबल केला तर दिन लय कोपर भर दाय भिजू घालीन आणि करीन साऱ्या गावाला वाटीन. आज नाही लय उचक केलं.
मग खाणं व तू खाणं, तुला नवाई आहे, खाय तूच.
खातोच मी मग, बसा तुम्ही शकून. दे रे सोन्या, मल्ले मल्ले नवई आहे, मी खातो. त्या मुलीले आवाज दे, तेही खाते. राहतो बापाला तसंच लय त्याचा जीव अटकते त्याच्यात. ते नाही अटकत, ते तर नाही अटकत तुमच्या तो बापालाच भल्ली दया माया प्रेम येऊन तू येते. येईले सगळ्या माणूस क्या पाळा लागतात, येईले सगळं करा लागते, बाकी कोणाला काही नाही करा लागत. तो बापालाच लय दुनिया भराची काळजी आहे. तर तसे माय बाप उपाशीच आहेत त्याचे, सगळा गठ्ठ्या करू करू खातात म्हटलं तिकडे, काही म्हणत नाहीत किदने म्हणून तो लेकराईले सांगतेच ना तुमची माय होती येऊन. लाईनीनं आलू बोंडे केले ते आज, आम्ही आलू बोंडेच खाल्ले. मग असं नाही म्हणत तुमची माय की दे ना माय लेकराईले दोन, हा आपल्याला जाऊ दे पण दोन लेकराईले दोन तर आणत नाहीत. येईल भल्लं इन मिट्टी मिक्स चार वडे नेत केले तर दे माय नेऊन, दे माय नेऊन.
हे बुवा, या मोठ्याच्या भांडणात तर माय वडे थंड होऊन राहिले. जाऊ दे, मी खात बसतो, मला काही नाही करावं लागत. नाही तर पप्पा अजून भांडतीन तर मग मला वडे नाही खायला भेटतीन. मी खातो बा. मोने ये ना व, आता काय बोलायला येऊ का मी तुले? आता मोनीले बोलायला गेलो आणि इकडे जायचं भांडण चमकलं तर वडे हुकून जातील. मी खाऊन घेतो पहिले वडे, मोनीच्या हिशाचे ठेवून देतो.
दे मले दे.
दादा चाल ना रे, तलावर राज्य आहे, राज्य दे ना, चाल ना.
या म्हणे इकडे.
जाय व, जाय, तेव्हा मान वडे केले खाय.
हा वडा? दादा तू वडे खाऊन राहिला, मला बोलावलं नाही.
ये मोने ये, मुकाट्यान बस, खाय मुकाट्यान, चुपचाप बस. अहो, स्वयंपाक करून देवा.
सध्या रिकाम पण नाही मला. नाश्ता त्याच्यासाठी केलता आज मला. आता दळणी दळ लागते आणि ते भांडे काढले मी काही घासाचे, ते भांडे घासून घेतो तेवढे ऊन होते तिकडे, मग घरातल्या घरात स्वयंपाक होतेच आहे.
हा, मला पहिले स्वयंपाक करून दे, मला भूक लागली. तुला म्हटलं ना, मग स्वयंपाक करून दे.
सांगितलं ना ते नाश्ता करायला खासान तर खा, माझा धंदा आहे आज उशिरा करणार आहे स्वयंपाक मी, म्हणून एवढा मोठा नाश्ता केला.
मोने मुकाट्यानं वडे खाय, नाही तर वडे पण भेटतील. चुपचाप खाय, मिरची खाऊ नको, तिखट लागलं तर लढशील अजून. खात बस मुकाट्यानं.
हाव, मला दे ना मिरची.
थांबली त्यात तोंड घालतं का मग कसं नाही तर सोडपात देईन एक तुले. फालतू तमाशा करू नको काय.
करतच नाही मी. ओमकडान सगळे कामं करून ठेवले, ते सगळं करून ठेवलं. आज ट्युशनला सुट्टी आहे तर मी शिल्लकचे कामं काढले घरातले आणि मला ते करणेच आहे. असं नाही मला राहिलं तर कोणी करू लागेल म्हणून. माझ्या घरी काही धुण्या भांड्याला बाया नाहीत की बा हो मला आराम आहे आणि काम करायला कोणी आहे, मला मला करा लागते. मुकडान खासान तर खाते वडे, नाही तर बसून राहा, दुपारी करेन स्वयंपाक.